हाय एव्हरीवन, Madhurani's vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे मंगळवार, आज आहे नऊ नऊ तारीख आणि ज्या असं काहीतरी ऐकलं होतं की आज आपण जे काही मॅनिफेस्ट करू, म्हणजे जे काही आपण ब्रह्मांडाकडे मागू ते आपलं नक्कीच पूर्ण होणार. याचा तुम्हाला विश्वास असेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. सो चला, आजच्या दिवसाची सुरुवात छान झालेली आहे. आता मी करत आहे टिफिनची तयारी आणि कधीही सुरुवात करताना मी छान अशी सकाळी सुरुवात करते. दुपारनंतर मोस्टली कधीतरी सुरुवात होते, पण सकाळी छान आपली खूप धावपळ असते. काय काय गोष्टी असतात ज्या तुमच्यासोबत शेअर करता येतील अशा. आणि मुलं आहे, आता ऊन पडलंय, आजकाल अजिबात ऊन नव्हतं पण पाऊसही नव्हता, पण आज छान ऊन पडलंय. सो मुलं गेले थोड्या वेळासाठी बाहेर. आता मी त्यांचा टिफिन बनवते आणि त्यानंतर उद्या आहे आमच्या घरी पित्र, चतुर्थीला पित्र असतात सासऱ्यांचे, तर त्याची काही तयारी आहे, बऱ्याच गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करायच्या, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. चला, सकाळची सुरुवात झाली आणि शिवांशला आज स्कूलला जायचं होतं आणि त्याच्या तो बोलत होता की आज मला पॉपकॉर्नच हवे. आणि असंही ना पॉपकॉर्न जरी दिले तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण की त्याला आम्ही नाश्ता करूनच पाठवतो आणि दोन तासात त्याची लगेच शाळा सुटते. शाळा म्हणजे काय तर बालवाडी आहे आणि मग त्यामुळे पॉपकॉर्न खाल्ले काय किंवा न खाल्ले काय, पण त्याला तिथे खाण्याची सवय लागावी यासाठी मग पॉपकॉर्न दिले. तर तुपामध्येच आहे ना मी इथे मीठ आणि हळद टाकलं आणि असं पॅकेट मिळतं की त्यामुळं म्हणजे मक्याचे दाणे असतात आणि ते आपण घरी करू शकतो. जे ॲक्टिव्ह पॉपकॉर्न आणतो ना त्याहीपेक्षा हे खरंच मस्त आहे, कारण की ते किती दिवसाचं त्यामध्ये तूप किंवा बटर असतं हे आपल्याला माहीत नाही आहे, त्यामुळे हे फ्रेश आपण मुलांना बनवून देऊ शकतो. सो सकाळी सकाळी इथे ते चाललं होतं. त्याच्यानंतर लगेच टिफिनची सुरुवात करायची होती, अनुला स्कूलला जायचं होतं. आणि आपण कितीही नाही म्हटलं ना तर प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाची सुरुवात ही अशीच किचनपासूनच होत असते, कारण की सगळ्यांना सकाळी सकाळी खायला प्यायला आणि त्यानंतर बाकीचे कामांची सुरुवात प्रत्येकाला कुठे ना कुठे जायचंच असतं. पॉपकॉर्न खूप मस्त झाले, तुम्ही बघू शकतात. आणि त्याचनंतर ना बाज भाजीपालाही संपलेला होता, पण मग बटाटे होते, त्यामुळे अनुला मी बटाट्याची भाजी इथे टिफिनसाठी देणार होते. पॉपकॉर्न खूप मस्त होत आहे. तर जे काही माझ्या घरात आत्ता सध्या अवेलेबल होतं ना त्यानुसारच मग म्हटलं इथे बटाट्याची भाजी त्याला टिफिनसाठी देऊया आणि तीच इथे करायला घेतली. सिम्पल आहे, मी याआधीही बऱ्याचदा शेअर केलेली असावी कदाचित, मला आठवत नाही आहे. बटाट्यांची साल काढून घेतलेली होती आणि अनुला अशी लाल मिरचीची मसाल्याची बटाट्याची भाजी येल्लो बटाट्याच्या भाजीपेक्षा जास्त आवडते. बऱ्याच मुलांना येल्लो बटाट्याची भाजी आवडते, पण माझ्या मुलाला ही अशी भाजी आवडते मसाल्याची. त्याला ना त्याच्या मामासारखी सवय, त्याच्या बऱ्याच ज्या सवयी आहे ना त्या त्याच्या मोठ्या मामासारख्या आहे. त्याचं खाणं पिणं मी आता आम्ही जेव्हापासून मी बघते ना की तो तिकडे जाऊन आला तेव्हापासून त्याला खूप सवयी अशा आहे काही गोष्टी की त्या त्याला मामासारख्या आवडतात.
असो, प्रत्येकाच्या सवयी वेगळ्या असू शकतात. त्यानंतर इकडे चाललं होतं, आता पटापट करून घ्यायचं होतं आणि स्कूललाही पाठवायचं होतं. तो कांदा, टोमॅटो, बटाटा असं सगळं मिक्स करून त्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद, मीठ घालून सिंपल अशी ही बटाट्याची भाजी मला बनवायची होती. सो आता ही बनवून घेते. थोडंसं पाणी घालून ना वाफेवरती शिजवायची, खूप मस्त लागते ही बटाट्याची भाजी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि बऱ्याचदा भाजीला नसलं ना तर मी बनवत असते, कारण की ती त्यालाही तितकीच आवडते. चला आता बाकीच्या काही गोष्टी करायच्या होत्या. मीठ संपलं आहे आणि आम्ही इथे ना टाटाचं इथे पिंक सॉल्ट वापरतो. सध्या असं म्हणतात ना की जास्त आयोडीनवालं जे आपण टाटा नमक जे खातो ते न खाता हे खा, हे शरीराला चांगलं आहे. आता सध्या तरी आम्हाला एक दीड वर्ष झालं तसं आम्ही हे पिंक सॉल्टच वापरतो आहे. आणि ज्यांना बी पी वगैरे अशा गोष्टी असतील ना तर त्यांनी तर नक्कीच हे असावं. आता मला किती दोन चार महिने झाले असेल की त्यावेळेस माझं बी पी चेक केलं होतं आणि त्याची लेवल हाय होती, तेव्हापासून तर मी आणखीनच मिठाचं प्रमाण कमी केलं आहे. त्यानंतर गणपतीच्या या काही गोष्टी होत्या, समया वगैरे त्या स्वच्छ धुवून काढल्या, कारण की आता त्या दिवशी नंतर वेळ मिळालाच नव्हता. चलो आता याही सगळ्या
चला घरातलं सगळं आवरलं आहे आणि आता वाजलेत पाऊण आणि मला शिवांशला आणायला जायचं आहे स्कूलमध्ये. आणि आज मी जरा हेअर वॉश केलेला होता तर आता केस विंचरते आणि त्यानंतर त्याला घ्यायला जाते. त्यानंतर आम्हाला जायचं आहे गावामध्ये, काही भाजीपाला आणायचा आहे. उद्या आहे पित्र, सो संध्याकाळी मग सगळी तयारी वगैरे करून ठेवते.
तर आज हेअर वॉश पण केले होते, त्यामुळे केस मीच म्हणजे हेअर वॉश जर केलेले नसतील ना तर बऱ्याचदा माझे केस वरती बांधलेले असतात. पण ज्याही वेळेस मी हेअर वॉश करते ना तर केस माझे ओले असतात आणि ओले केस जर मी तसेच बांधले ना तर त्यानंतर माझं डोकं खूप जास्त दुखतं. तरी मी आठवड्यातून तीन वेळा हेअर वॉश करत असते, म्हणजे पाऊस असो, ऊन असो, थंडी असो. पण आत्ता सध्या ना हेअरफॉल होतो आहे, त्यामुळे मोकळे मी जास्त सोडत नाही, पण केस ओले असल्यामुळे मी मोकळे सोडले होते. आणि त्यानंतर छान असं केस विंचरले आणि शिवांशला आणायला गेले होते स्कूलमध्ये, कारण की मिस्टर गेले होते मार्केटला, तर त्या येता येताना त्याला घेऊन आले. आणि येताना हे नागेलीचा वेल होता जो की रस्त्यामध्ये एका बाईकडे आहे आणि आमची बरीच ओळख झालेली होती, मग त्यांच्याकडनं मी घेऊन आलेले होते. सो म्हटलं चला आता कुंडीमध्ये लावूया, कसा ग्रो होतोय काय. आणि छान हे पानं खूप मोठे होते आणि त्यांच्या घराच्या जवळ तर इतकं मोठं झालेलं होता ना हा नागेलीचा वेल. सो त्यानंतर आपलं स्नेक प्लांटही खूप मस्त झालेलं होतं. चला काही झाडं ग्रो होत आहे, काही झाडं खराब झाली आहे पावसाने.
त्यानंतर आता आम्ही गावात निघालो. इथे जास्त काही शूट घेतलं नाही, कारण की इथं उद्या आमच्या घरी पित्रा आहे आणि पित्रांच्या भाज्या इथे सगळ्या काही जे जे काही आपल्याला लागतात. आता प्रत्येक घरांची आणि प्रत्येक गावची परंपरा वेगळी असते. सो आमच्याकडे जसं आहे, सासूबाई ज्या पद्धतीने करत होत्या ना त्याच पद्धतीने मी करते, सगळं काही तसंच असतं. आणि ना आई ज्या वेळेस होत्या त्यावेळेस आहे ना आमच्याकडे अशी भरपूर माणसं लोकं वगैरे सगळे यायचे जेवायला आणि खूप छान वाटायचं. पण आता जसं आई गेल्यानंतर मग आमच्याकडे कमी झालं हे सगळ्या गोष्टी. पण मग जे काही आपलं असतं म्हणजे पितरांसाठी करणं, आपल्या पूर्वजांसाठी, त्या सगळ्या गोष्टी मी करत असते. उपवास करू पण जेवू घालते, पण यावेळेस आम्हाला घालायचा नव्हता, कारण की सासऱ्यांचे भाऊ म्हणजेच माझे चुलत सासरे वारले होते आणि त्यांचं आता भरणी श्राद्ध जे पण चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी आहेतच. त्यामुळे आत्ता फक्त ब्राह्मणांनी असं सांगितलं होतं की तुम्ही तुमचे जे पित्र करू म्हणजे जे काही आहे ना पूर्वज, त्यांच्यासाठी तुम्ही व वरती जो आहे तो घास ठेवून द्या, त्यांच्या फोटोला घास ठेवा. आपण ज्या पद्धतीने अग्नीला देतो वगैरे तसं काही करायचं नाही, उपवास करूही यावर्षी तुम्ही जेवू घालायचं नाही, सो त्यांनी सांगितलं होतं. पण मग ज्या काही गोष्टी आपण पूर्वज वर्षातून एकदाच त्यांच्यासाठी या गोष्टी कराव्या लागतात, त्यामुळे मी सगळं काही घेऊन आले होते आणि सगळं काही जे जसं म्हणजे आहे परंपरेनुसार त्या सगळ्या गोष्टी इथे करायच्या होत्या. आता उसळ पण आणली होती. क म्हणजे ना मी नेहमीच मठ जे आहे ते घरी भिजवून त्याची मटकी तयार करत असते, पण आता गेलेच होते तर म्हटलं चला संध्याकाळच्याला कामं येईल. त्यानंतर बऱ्याच भाज्या होत्या, जसं की आळूची पानं खूप मेन असतात, भेंडी असते, कारलं असतं, गवार आणि मेथीची भाजी असते. मेथीची भाजी ना आदल्या दिवशी मिस्टरांनी आणली होती आणि पन्नास ते साठ रुपयाला सध्या आमच्याकडे जुडी चालू आहे, त्यामुळे ती आणली होती, तशीच मी निवडून फ्रीजमध्ये ठेवली. आणि बाकीचा मग ज्या काही घरामध्येही भाजीपाला संपलेला होता तोही, जसं की बटाटे, बाकीच्या बऱ्याच गोष्टी आहे. आपल्याला मुलांना टिफिन द्यायचं म्हटलं आणि आमच्याकडे एक भाजी ग्रेव्हीची असते आणि एक सुकी असते, त्यामुळे एक रस्सा भाजी आणि एक सुकी भाजी अशा दोन भाज्या दोन्ही टाईम असतात. त्यात कधीतरी शिवांशचं वेगळं असतं, गवार मेन असते या प जे काही आपण पित्राच्या भाज्या असतात, त्यामुळे भाज्यांचे भावही भरपूर वाढलेले होते. पण कितीही वाढलेले असो काहीही असो आपल्याला त्या गोष्टी कराव्याच लागतात. दोडके, गिलकं या सगळ्या गोष्टी ना, तर याचा ठेचा आमच्या घरात खूप आवडतो. गिलक्याची भाजी आता बऱ्याच प्रमाणात मुलं खायला लागलेत, त्यामुळे आणि त्या गोष्टी खाणं तितकंच फायदेशीर आहे. त्यामुळे आता सगळ्याच भाज्या खायच्या सवय त्यांनाही लागली, आम्हालाही लागली. त्यामुळे असं काही नाही आहे की ही भाजी खायची नाही, ती जे मिळेल ते आम्ही घेऊन येतो आणि मस्त भाज्या वगैरे करतो. आणि भरपूर प्रमाणात सध्या ना पालेभाज्या खायचं काम चाललेलं आहे. कोथिंबीर आणली होती आणि मागे पण आणलेली होती, पण पावसामुळे इतकी खराब होती की ती टिकलीच नाही. ही मस्त सुकलेली होती, त्यामुळे आता निवडून वगैरे सगळा भाजीपाला इथे रेडी करून ठेवायचा होता. कारली होती ती तशीच ठेवली. आता इथे ना सकाळी एवढी धावपळ होते ना की मग त्यामुळे म्हटलं चला बाकीच्या ज्या काही गोष्टी म्हणजे उद्याच्यासाठी वेळा लागणार आहे त्या गोष्टी आत्ता करायच्या होत्या. जसं की उडदाच्या डाळीसाठी वड्यांसाठी मेन असतात ते, ती डाळ भिजवायची होती, खिरी.
साठीची प्रिपरेशन आत्ता करून ठेवायची होती. आता गवार इथे जास्त होती. आता कितीही नाही म्हटलं ना तरी एक माणसासाठी असो किंवा दहा माणसांसाठी स्व सगळं करावंच लागणार आहे आणि स्वयंपाकही तितकाच आहे. आणि त्याचबरोबर मला उद्या उपवास आहे. मुलं मुलं जे काही आहे ते छोटे छोटे ते किती खाणार, म्हणजे आमच्या चौघांसाठीचा हा स्वयंपाक होता. तर मग म्हटलं हे सगळ्या ज्या भाज्या आहेत ना त्यातनं आपण थोड्या थोड्या करूया जेणेकरून नैवेद्याचा होईल. त्यानंतर थोडंसं फ्रीज क्लीन केलं, हे काही ड्रॉवर होतं तेही थोडंसं क्लीन स्वच्छ धुवून घेतलं. आणि काही भाज्या अशा आहे की ज्या त्या भांड्यांमध्ये ब म्हणजे डबे आहे त्यामध्ये बसत नाही, त्या भाज्या जसं की गिलके, दोडके, टोमॅटो जे काही मोठ्या गोष्टी होत्या त्या सगळ्या मी ड्रॉवरमध्ये ठेवल्या आणि ज्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या त्या डब्यांमध्ये ठेवल्या, जेणेकरून भाजीपालाही व्यवस्थित जागच्या जागी गेला. आणि उद्यासाठी मला काय लागणार आहे त्याचीही तयारी इथे करायला घ्यायची होती, तीही करून घेते. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. व्हिडिओ बघितला तर तुमच्याही घरात पित्र वगैरे किंवा असेल तर तुम्हालाही अशी प्लॅनिंग नक्कीच करता येईल. सो फ्रीज थोडंसं पुसून घेतलं, डीप क्लिनिंग करायची बाकी आहे. सगळे सॉसेस वगैरे तुम्हाला इथं अस्ताव्यस्त पसरलेलं दिसते. मुलांचं असतं हे, येतात कधीही, मग त्यामुळे ही अशा गडबड होत असते. इकडे मी भाजी ना माझ्याकडे पेपर्स संपले होते त्यामुळे अशी कापडी पिशवी होती, त्यामध्ये ही भाजी निवडून यामध्ये ठेवली. बाकीच्या सगळ्या भाज्या ठेवल्या आणि आता भाज्या निवडायला घ्यायच्या होत्या. त्यानंतर इथे भेंडी आणि जी काही आळूची पानं आहे ना ती इथे स्वच्छ करून स्वच्छ धुवून घेतली, कारण की उद्या सकाळी तितका वेळ मिळणार नव्हता की भेंडी धुवून कट करून आणि त्यानंतर त्या भाज्या करायच्या, कारण की तीन चार पाच प्रकारच्या ह्या सुक्या भाज्या असतात आणि बरेच जण ना ह्या सगळ्या भाज्या एकत्र करतात, पण आमच्याकडे म्हणजे मी तरी ह्या भाज्या सगळ्या सेपरेट सेपरेट करते, जेणेकरून ज्याला जी आवडेल किमान ती तो तरी व्यवस्थित खाईल. आणि लहान मुलं तर अगदी खातच नाही, पण वेगवेगळ्या केल्या ना तर आवडीने ह्या भाज्या देखील केल्या जातात. आता यामध्ये बरेच जणांकडे पाच भाज्या असतात, त्यामध्ये डांगर पण असतं ज्याला लाल भोपळा म्हणतात, पण आता माझ्याकडे ना आई आधीपासून करत नव्हत्या, म्हणजे ते जे फॉलो करायच्या ना त्याच गोष्टी मी ते फॉलो करते. आणि इथे आळूची पानं इतकी मस्त मिळालेली होती ना, सो आता तिचं सगळं प्रिपरेशन आत्ता रात्रीच करून ठेवते, जेणेकरून म्हणजे धुणं, त्यानंतर ते व्यवस्थित पुसणं, त्याच्या जे काही जाड काड्या आहे त्या सगळ्या काढून करणं वगैरे या सगळ्या गोष्टी आत्ताच करून ठेवते. आणि उद्या सकाळी मग फक्त पानं घ्यायची आणि त्याला पटापट पीठ लावून रोल बनवायचा, कारण की आपण म्हणतो ना की याला अजिबात वेळ लागत नाही किंवा खूप साधं आणि सिंपल आहे, पण ह्या गोष्टी खूप वेळ खाऊ असतात आणि दिसत नाही या गोष्टी आपल्याला करताना, त्यामुळे आदल्या दिवशीची बरीच प्रिपरेशन असते. आता खीर आहे, खिरीसाठी तांदूळ भिजवायचे होते, ते नंतर सुकल्यानंतर ते रात्री बारीक मिक्सरला फिरवून घ्यायचे, म्हणजे दुसऱ्या दिवशी फक्त तुपात भाजून आपली खीर बनवायला तोही एक त्रास आपला कमी होतो. ड्रायफ्रूट्स कट करायचे होते, अशा बऱ्याच गोष्टी आहे. याआधी ना आता माझ्याकडे मी जो उद्याचा स्वयंपाक करणार आहे त्यामध्ये क्वांटिटी खूप कमी आहे, पण तरी पण ते सगळं करावं लागतं आणि त्यासाठी वेळ जातो. आणि जेव्हा आई होत्या ना त्यावेळेस आमच्याकडे खूप जास्त प्रमाणात बनवायचं असायचं ह्या सगळ्या गोष्टी आणि मग बराच वेळ लागायचा. आणि ही आईची सवय होती की आई आदल्या दिवशी सगळं म्हणजे रात्रीचे बारा जरी वाजले ना तरी त्यांचं प्रिपरेशन ह्या गोष्टी सगळ्या चालू असायच्या. सो त्यांचंच मी या सगळ्या गोष्टी बघितल्या आहे आणि त्यामुळे ना खरंच खूप सोप्या जातात. जसं की लसूण सोलणं असो, खोबऱ्याचा किस आहे वा ब कारण की आपण ती पाटवडी रस्सा बनवतो. बऱ्याच ठिकाणी भजी आणि पुऱ्या देखील बनवल्या जातात, कुरड्या पापड्या तळतात, पण आमच्याकडे जे करतात तेच मी इथे करणार आहे. चला आता बाकीची प्रिपरेशन करून घेते. संध्याकाळचे साडेसहा वाजले होते आणि इथं मुलांचं चाललं होतं खेळायचं काम. तेवढ्या वेळात अजून संध्याकाळचं जेवणही बनवायचं होतं, पण त्याआधी म्हटलं गवार आणि भेंडी, त्यानंतर कोथिंबीर या बऱ्याच गोष्टी होत्या निवडायच्या. यामध्ये उद्याचा बराच वेळ जाणार, त्याआधीच मी करून घेते. भेंडी मी स्वच्छ नेहमी धुवूनच घेते, कारण की त्यामध्ये भरपूर अशी माती असते, धूळ असते आणि त्यामुळे नेहमीच धुवून कट करून ठेवते आता. आणि गवारही इथे निवडायची आहे. मला या सगळ्या भाज्या प्रचंड आवडतात, आमच्या घरात सगळ्याच भाज्या आवडतात. चला आता हे जे काही आहे ती प्रिपरेशन करते. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हालाही या टिप्स नक्कीच कामात येणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.